नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल डेकमधून Strategy हे कार्ड, त्या कार्डचा सखोल अर्थ, त्याची imagery, light and shadow aspect, या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते, चला बघूया. Strategy म्हणजेच रणनीती. हे कार्ड तुम्हाला एखाद्या योजनाबद्ध कृतीची गरज आहे हे दाखवते. सध्या तुम्ही कोणत्या तरी दिशेने वाटचाल करत असाल, पण योग्य दिशा, ध्येय आणि स्पष्ट कृतीची योजना ठरवणं आवश्यक आहे. प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. हे कार्ड सूचित करतं की यशस्वी होण्यासाठी विचारपूर्वक, उद्दिष्टपूर्ण आणि सुसंगत कृती करावी लागेल. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डवर एक जुना कागद दिसत आहे, त्यावर Journal-Log असे लिहिलेले आहे, म्हणजेच योजनेचा एक रेकॉर्ड. त्यावर पिसाचं पेन आहे, ज्याचा अर्थ असा आहे की काहीतरी लिहिणं, रचना करणं आणि विचारपूर्वक योजना आखणं सुरू आहे. मागे नकाशा, नोंदी, चिन्ह आणि एक कंपास म्हणजेच दिशा दर्शवणारे यंत्र आहे, जे हे सूचित करतात की योग्य मार्गावर जाण्यासाठी स्पष्ट दिशा आणि धोरण आवश्यक आहे. हे सगळं एकत्र येऊन आत्मप्रेरणा, मार्गदर्शन आणि आत्मशिस्त याचं हे प्रतीक आहे. हे सगळं गरजेचं आहे. Strategy आखण्यासाठी, रणनीती आखण्यासाठी या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या प्रतिमेतून आपल्याला हे दिसून येतं. आता आपण या कार्डची लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते, अपराईट निघते, तेव्हा ते प्रकाश बाजू म्हणजे सकारात्मक पैलू दर्शवते. तर ते काय दाखवते? तुम्ही तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी जागरूक, अभ्यासू आणि योजनाबद्ध पद्धतीने प्रयत्न करता आहात. ही ऊर्जा तुम्हाला आत्मविश्वास देते आणि तुम्ही निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक चालता. तुम्ही लवकरच एक स्पष्ट योजना तयार करू शकणार आहात जी तुम्हाला यशाच्या दिशेने नेईल. आता आपण या कार्डची सावली पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे निघते, रिव्हर्स निघते, तेव्हा हे या कार्डची सावली पैलू म्हणजेच नकारात्मक पैलू दर्शवते. अतिविचार, योजनांमध्ये अडकून पडणं आणि कृती न करण्याची भीती निर्माण होऊ शकते. जेव्हा हे कार्ड रिव्हर्स येते, उलटे येते, तेव्हा अतिविचार, योजनांमध्ये अडकून पडणं आणि कृती न करण्याची भीती निर्माण होणं हे सगळं होऊ शकतं. कधी कधी नियोजनच इतकं प्रचंड होतं की तुम्हाला पुढे जाऊन प्रत्यक्ष कृती करायला वेळच उरत नाही.
प्लॅनिंग करत राहून जाता आणि तुम्हाला एक्झिक्युशनच करता येत नाही असं होतं. दुसऱ्यांच्या निर्णयांवर अवलंबून राहून स्वतःचं स्वातंत्र्य गमावण्याचा धोका असतो. सो कधी कधी तुम्ही कोडिपेंडंट होता, दुसऱ्यावर अवलंबून राहता आणि जेव्हा हे कार्ड उलटं येतं तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडतात. आता या कार्डचा तुमच्या जीवनामध्ये काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे ते आपण बघणार आहोत. तुमच्या आयुष्यात सध्या कोणताही प्रकल्प, उद्दिष्ट किंवा स्वप्न असेल ज्यासाठी तुम्हाला आणखी एक पायरी पुढे जायचं आहे, तर हे कार्ड सांगतं की आता वेळ आली आहे स्पष्ट योजना बनवण्याची. तुम्ही आध्यात्मिक, वैयक्तिक किंवा व्यावसायिक क्षेत्रात एक टप्पा पूर्ण केला असेल आणि पुढे नेमकं काय करायचंय हे ठरवण्यासाठी शांतपणे विचार करणं आणि प्लॅनिंग करणं महत्त्वाचं आहे. Strategy आखणं गरजेचं आहे. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? विचारपूर्वक कृती करा, कल्पनांमध्ये अडकू नका, त्या जमिनीवर आणा म्हणजे प्रत्यक्षात आणा, मॅनिफेस्ट करा, मटेरियलाइज करा. तुमचं अंतर्मन आणि उच्च उद्दिष्ट याचं संकलन करून एक दिशादर्शक योजना तयार करा. तुम्हाला सांगितलं जात आहे की अंतःप्रेरणा ऐकून त्याचा वापर करून कृती करा, अगदी जशी एखादी रणनीती आखणारी व्यक्ती करत असते, Strategy आखणारी व्यक्ती करत असते. काही गोष्टी फ्लोमध्ये होत असतात, पण त्या दिशेने त्या होण्यासाठी तुम्हाला एक भक्कम अशी चौकट तयार करावी लागेल. या डेकच्या ऑथर या डेकच्या ऑथर Sandra Ann Taylor यांनी प्रत्येक कार्डसोबत एक ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय आणि स्वतःच्या डोळ्यात बघून मोठ्याने अफर्मेशन म्हणायचंय. आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे आणि मग मराठीत सांगणार आहे. तर मोठ्याने म्हणायचंय, I plan the necessary steps to achieve my goals and I am willing to take actions in that direction. I am flexible, persistent and prepared. आता मराठीत सांगणार आहे. मी माझे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आवश्यक पावलं आखतो किंवा आखते आहे आणि त्या दिशेने कृती करण्यास तयार आहे. मी लवचिक, चिकाटीने प्रयत्न करणारी व्यक्ती आहे आणि मी तयार आहे. हे वाक्य तुम्ही जितक्या वेळा रिपीट कराल तितकं तुमच्या आयुष्यामध्ये मोठं ट्रान्सफॉर्मेशन घडून येणार आहे. आणि तुम्हाला हे कार्ड कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि तुम्हाला हे विश्लेषण जर आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.